जगात वाहतुकीची साधने बरीच आहेत, त्या सगळ्यात स्वस्त आणि अगदी सुलभ पद्धतीने प्रवास करता येण्याजोगं वाहन म्हणजे रेल्वे आणि शहरात चालते ती मेट्रो. मेट्रोची सुरुवात ही लंडनमध्ये झाली. त्याचं कारण होतं रस्त्यावर होणारं ट्रॅफिक जॅम. ट्रॅफिक जॅम हे आपल्यासाठी तसं नवीन नाही आहे, पण या समस्येवर तोडगा काढण्यासाठी चक्क मेट्रोचा शोध लागला होता. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. जगातील पहिल्या भूमिगत मेट्रोची सुरुवात लंडनमध्ये 1863मध्ये झाली. सुरुवातीच्या काळात लाकडी रचनेची आणि गॅसवर चालणारी ही मेट्रो ट्यूब म्हणून ओळखली जायची. 19व्या शतकाच्या सुरुवातीला ब्रिटिशांनी कॅनडा, आयर्लंड ते ऑस्ट्रेलियाच्या न्यूझीलंडपर्यंत आपल्या साम्राज्याचा विस्तार केला. इंग्लंडमध्ये त्यावेळी ग्रीनिच मीन टाईमप्रमाणे वेळ गृहीत धरली जात होती. ब्रिटिश साम्राज्यात सूर्य कधीच मावळत नाही असे त्या काळी म्हणायचे. अर्थात हा त्यांचा अति आत्मविश्वास होता. ब्रिटिशांच्या या अफाट साम्राज्याचा कारभाराचं केंद्रबिंदू होतं ते म्हणजे लंडन. मसाले, पापड, यंत्र, रसायने, सैन्य, राजकारण, शिक्षण या सर्वांचं जागतिक केंद्र त्यावेळी लंडन होतं. सध्या भारतात काही शहरात वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. तशी समस्या एका काळी लंडनमध्ये देखील निर्माण झाली होती. 1850मध्ये तर अशी परिस्थिती होती की लंडनचे रस्ते वाहनांच्या दाटीवाटीने पूर्णपणे भरलेले असायचे. लंडनमध्ये स्थानिक लोकही या वाहतूक समस्येला कंटाळले होते. चार्ल्स पियर्सन हे त्या काळचे लंडनचे माजी पौर होते. लंडनच्या वाहतुकीच्या समस्यावर तोडगा काढण्यासाठी त्यांनी अनेक उपाययोजना राबवण्यास सुरुवात केली होती. त्यांच्या उपाययोजना अत्यंत कल्पक स्वरूपाच्या होत्या. अशीच एक कल्पक योजना म्हणजे जमिनीखालून रेल्वे वाहतूक सुरू करण्याची. ही कल्पना काही लोकांना हास्यास्पद वाटली. जमिनीच्या खालून म्हणजेच भूमिगत पद्धतीने रेल्वे वाहतूक सुरू झाली तर रस्ते मोकळे होतील असा त्यांचा विचार होता. शिवाय लंडनमध्ये त्या काळी ज्या ट्रममधून नागरिक प्रवास करायचे ती ट्रम देखील रस्त्यावरील वाहतुकीमुळे, वाहतुकी कोंडीमुळे फारच संथ गतीने प्रवास करत होती. भूमिगत रेल्वेमुळे सार्वजनिक वाहतुकीचा व रस्ते वाहतुकीचा वेग वाढणार होता व कोंडी सुटणार होती. हा दुहेरी फायदा होता. पण लंडन शहराच्या मधोमध असणाऱ्या थेम्स नदीचे काय करायचे असा प्रश्न उभा टाकला. त्यावर पियर्सनने नदीच्या खाली 150 ते 200 मीटरावर असलेल्या खडकाला भागदड पाडून त्यातून रेल्वे लाईन टाकण्याचा अभिनव कल्पना 150 वर्षांपूर्वी लोकांसमोर ठेवली. अर्थातच त्याकाळी देखील आजच्याप्रमाणे एखाद्या अभिनव कल्पनेला विरोधच होता. तसा विरोध याही कल्पनेला झाला. लंडन टाइम्सच्या प्रसिद्ध वृत्तपत्राने तर या योजनेला the great bore अशी म्हणून खिल्ली देखील उडवली होती. 1863 साली ठीक 13 वर्षांनी रॉदर राईट या पितापुत्राने नदीच्या खाली असा बोगदा यशस्वीपणे निर्माण केला आणि त्या बोगद्यातून भूमिगत रेल्वेची अर्थात मेट्रोची वाहतूक सुरू झाली. या भूमिगत मेट्रोचे सर्व लंडनभर जाळे पसरले आहे. भविष्यात हीच भूमिगत मेट्रो लंडन शहराची ओळख बनली. बोगद्यातून प्रवास करावा लागतो म्हणून भूमिगत रेल्वेला लंडनमध्ये बहुतांश लोक ट्यूब म्हणून ओळखतात. दुसऱ्या महायुद्धावेळी हिटलरच्या आदेशावरून नाझी जर्मनीचे विमान ज्यावेळी लंडनवर बॉम्ब गोळे टाकत होतं त्यावेळी बहुतांश लंडनच्या वासियांना याच मेट्रोच्या बोगद्यात आसरा घेतला होता आणि अनेक लोकांचे जीव वाचवण्यात आले होते. त्या महायुद्धाच्या वेळी मेट्रोच्या भूमिगत बोगद्याने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. नंतर मेट्रो या संकल्पनेचा वापर जगात इतर देशांनी पण सुरू केला आणि त्यातून सुरू झालं दळणवळणाचं एक नवं साधन. काही ठिकाणी पहिल्यांदा मेट्रो झाली. लंडनचं अनुकरण करून अनेक देशांमध्ये त्यानंतर मेट्रो सेवा सुरू करण्यात आली. काही ठिकाणी पहिल्यांदाच मेट्रो सेवा सुरू झाली तेव्हा लोकांनी आपली हौस भागवून घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.